या कृषी विज्ञान केंद्राने आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनासाठी ज्यांच्यामुळे मला या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला, ते आपल्या विभागाचे कृषीरत्न, शेतकऱ्यांचे पंचप्राण सन्माननीय श्री अनिल तात्या मेहर साहेब, सौभाग्यवती मेहर, यांनी आपल्यासमोर सर्व सरकारची कथा व्यथाकथन केली. ते आपल्या विभागाचे आमदार माननीय शरद दादा सोनवणे, माझे मित्र आणि या विभागाचे माजी आमदार श्री अतुल बेनके, सन्माननीय श्री सत्यजित शेटकर साहेब, चेअरमन साखर कारखाना, सन्माननीय संजयजी काळे, अशोकराव घोलप, मामूशेठ खडांगळे, कैलासराव भोसले आमचे ऑल इंडिया द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष माझ्याबरोबर खास करून आलेले आहेत ते. त्याचप्रमाणे आमचे समीर वाघ नाशिकजी या ठिकाणी होते, ते ऐकणी माहिती मला असतील ते. सुजित खैरे जे आता या ठिकाणी ॲक्टिंग चेअरमन म्हणून काम बघतात या मंडळाचे, माझी कन्या सौभाग्यवती आरती वारुळे, श्री संजयजी कचोळे जिल्हा कृषी अधिकारी, वासुदेव नाना काळे, प्रकाश पाटील पोटे, तानाजी पाटील वारुळे, माझे मित्र मधुकर कोकाटे, आमचे संगमनेरवरून आले दुसरे मित्र दिलीपराव शिंदे, संजय कदम, बनकर साहेब जे आता KVKमध्ये काम करतात ते माझे पंचायत समितीचा सभापती असतानापासूनचे मित्र आहेत सन्माननीय बनकर साहेब, डॉक्टर हिंगरे साहेब, गोविंद शिंदे आमचे प्रांत, ग्रामोन्नती मंडळाचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ, उपस्थित सर्व शेतकरी बांधव, महिला भगिनी, विद्यार्थी मित्र आणि माझ्या सहकारी मित्रांनो, एक अतिशय अलभ्य असा योग आज या ठिकाणी घडून आला. गेली अनेक वर्षे कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मी अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. अगदी अग्रिगेट 93 म्हणून इस्रायलला जे या ठिकाणी कृषी प्रदर्शन होतं त्या कृषी प्रदर्शनामध्ये पण या ठिकाणी भेट देण्याचा योग आला. परंतु प्रत्यक्षात प्रॅक्टिकली कृषी प्रदर्शन शेतीमध्ये त्याची अंमलबजावणी केलेली आहे, अशा प्रकारचं पहिलं कृषी प्रदर्शन मला या ठिकाणी बघायला मिळालं.
2 दिवसानंतर मी बारामतीला जाणार आहे. बारामती KVK हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च आणि अतिशय नावाजलेलं असं कृषी विज्ञान केंद्र आहे, त्या ठिकाणी मी जाणार आहे. परंतु या ठिकाणी बघत असताना या कृषी विज्ञान केंद्राने वेगवेगळे प्रयोग करून आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांमध्ये अतिशय मार्गदर्शक असं काम या ठिकाणी उभं केलं आहे. गेले अनेक वर्ष हा परिसर शेतीसाठी प्रसिद्ध आहे, प्रयोगासाठी प्रसिद्ध आहे आणि शेतकरी हा खऱ्या अर्थानं प्रयोगशील आहे. मी अनेक वेळा म्हणतो, शेतकऱ्यांना जर प्रोत्साहन मिळालं तर शेतकऱ्याला तंत्रज्ञानाची फारशी गरज पडत नाही. तो स्वतःच इतका हुशार आहे, तो स्वतःच सगळं करतो आणि अनेक प्रयोग आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांनी केले द्राक्ष बागाच्या संदर्भामध्ये, कांद्याच्या संदर्भामध्ये. परंतु तरीसुद्धा आमदार म्हटले त्याप्रमाणे हा पश्चिम महाराष्ट्र जो आहे तो खऱ्या अर्थानं शेतीसाठी प्रयोगशील आहे. रात्री दादांचा फोन आला आणि दादांनी मला सांगितलं की मुख्यमंत्री वगैरे त्या कार्यक्रमाला येणार नाही, तुम्हाला त्या कार्यक्रमाला जावं लागेल. माझा मेयर दादाशी बोलणं झालेलं आहे, तुम्ही कबूल केलं आहे, त्यामुळे त्या कार्यक्रमाला वेळेवर या ठिकाणी जा आणि तो कार्यक्रम महत्वाचा आहे, तो टाळू नका, असे दादांनी या ठिकाणी मला आदेश दिले. आणि मीही या ठिकाणी हरीश काकांना कमिटमेंट केली होती. आमचे व्याही आले होते तानाशेठ वारुळे, आणि मग त्यांच्या दोघांना सांगितलं मी या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहे. थोडा उशीर जरी झाला असला तरी पण मी त्यापेक्षा आधीचा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. सर्व स्टॉलला व्हिजिट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक नवीन ज्ञान या ठिकाणातून प्राप्त निश्चितपणे होतं. शेतकरी हा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे पीक पॅटर्न या ठिकाणी आपण राबवतो. महाराष्ट्रामधला शेतकरी हा वेगवेगळे प्रयोग करतो आणि वेगवेगळ्या प्रयोगाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला या सगळ्या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की कुठल्या पिकामध्ये कुठली कुठली अडचण आहे, त्याचं मार्केट कसं आहे आणि त्या संदर्भात उत्पादन खर्चात कमतरता कशी करता येईल, हा संपूर्ण अभ्यास या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आणि तो अभ्यास या ठिकाणी करत असताना आपण हापूस आंब्याच्या संदर्भात आपल्याला GI या ठिकाणी नामांकन मिळालेलं आहे. खरं म्हणजे हे GI नामांकन मिळण्यासाठी हापूस आंब्यासाठी सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनीच या ठिकाणी पैसे दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याला इथपर्यंत पोहोचता आलं. म्हणजे सरकार जर आपल्या पाठीशी उभं राहिलं तर आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या प्रयोगाच्या माध्यमातून काहीही करू शकतो. अशा प्रकारचं एक नाविन्यपूर्ण काम या विभागाने उभं केलं आहे आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये यापेक्षा अधिक क्रांती या क्षेत्रामध्ये कशी करता येईल तो खऱ्या अर्थानं माझ्यासमोरचा प्रश्न आहे. जवळपास 60% लोक हे या ठिकाणी शेती या विषयाशी निगडीत आहेत, त्यांचा संपर्क शेती या विषयावर आहे आणि अनेक शेतकऱ्यांना शरदराव म्हटले त्याप्रमाणे 1 एकर 2 एकर अतिशय अल्पसंख्याक जे लोक आहेत त्यांच्याजवळही शेती कमी आहे, अल्पभूधारक लोक आहेत त्यांच्याजवळही शेती कमी आहे आणि मोठे शेतकरी बोटावर मोजण्यासारखे आहेत. काही मोठे शेतकरी तर शेतीच करत नाही, करूच शकत नाही. यांत्रिक जरी शेती आली तरी त्यांना करता येत नाही. त्यामुळे हा सगळा शेतीचा विषय जो आहे तो मार्केटिंगशी निगडीत आहे. आणि दुर्दैवाने या राज्यामध्ये इतके मोठे मंत्रिमंडळ, जम्बो मंत्रिमंडळ झालंय की खात्याचं विभाजन झालं शरदराव. यामुळे आता दूध दुभत्याचा वेगळा मंत्री आहे, पर्यटनचा वेगळा मंत्री आहे, कृषीचा वेगळा मंत्री आहे, त्या ऊर्जाचा वेगळा मंत्री आहे. त्यामुळे तुम्ही सगळं महाराष्ट्राची जबाबदारी किंवा सगळ्या महाराष्ट्राच्या अपेक्षा तुम्ही एकाच मंत्र्याकडनं करताय. तुमची अपेक्षा रास्त आहे, त्यातून मदत या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे, हे बरोबर आहे. माझी सुद्धा तीच धारणा आहे की या संपूर्ण मंत्र्यांना एकत्रित जे जे शेतीशी निगडीत मंत्री असतील त्यांना एकत्रित या ठिकाणी बसून वारंवार मिटिंगा घेऊन त्यातून मार्ग कसा काढता येईल हा विचार मी करतोय. मुळात शेतकऱ्यांना उत्पन्न कसं वाढेल आणि या उत्पन्नातून शेतकऱ्यांना पैसे कसे मिळतील. म्हणजे आतापर्यंत जे आता मी आणि दादाशी बोललो की आपण ही महाविद्यालय उभी करतो. आता मला 2-3 कार्यकर्ते सांगितलं आम्हाला कृषी महाविद्यालय द्यायला हरकत नाही, कितीही कृषी महाविद्यालय उभे करतील, पण कृषी महाविद्यालयामध्ये शिकणारा विद्यार्थी हा शेती करतो का, किती टक्के करतो? तर एका 2% 5% मुलं शेती करत असतील. बहुतांश शेती हे कारकिर्दीसाठी किंवा MPSC UPSC साठी या ठिकाणी डिग्र्या घेतात आणि ते नोकरीसाठी या ठिकाणी शोधत फिरतात. ते का फिरतात? तर शेतीमध्ये त्यांना तेवढं उत्पन्न मिळत नाही, शेतीमध्ये त्यांना तेवढं अश्युरन्स मिळत नाही, आधार मिळत नाही, खात्री मिळत नाही. त्यामुळे ही महाविद्यालय ही काही कारकून निर्माण करण्याची जागा नाही. ही महाविद्यालय ही या ठिकाणी तांत्रिक शेती, वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणं, उत्पादन वाढणारी शेती आणि 2 पैसे मिळवून देणारी शेती असली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी ज्ञान हे कृषी महाविद्यालयाच्या मार्फत या ठिकाणी मिळत असतं आणि ते ज्ञान आपल्या शेतीला उपयोगात पडावं ही माझी या ठिकाणची धारणा आहे. मग त्यामध्ये पॅटर्न बदलायचा आहे का, तर आपण पॅटर्न बदलू. शिक्षण खात्यामध्ये आपल्याला काही बदल करायचे असतील तर तेही बदल करू. पण जे काही आपल्याला विद्यार्थी तयार होतील ते विद्यार्थी कमीत कमी 70-80% या शेती विषयामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारे असावेत. त्यांनी स्वतःच्या कंपन्या या ठिकाणी टाकाव्या, बी बियाण्याच्या कंपन्या टाकाव्या, आपण त्यांनाही या ठिकाणी संरक्षण देऊ. पण शेती या विषयाशी निगडीत त्यांनी काम केलं पाहिजे अशी माझी साधी सोपी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. त्याशिवाय हा एवढा मोठा पसरलेला शेतकरी वर्ग हा या ठिकाणी या संघटित कधी होत नाही आणि याला मात्र न्याय देणं फार अवघड होऊन जातं. राज्य सरकारमध्ये इतर गोष्टींना खूप या ठिकाणी प्राधान्य द्यावं लागतं. कारण आज पुण्याहून नारायणगावला यायचं म्हटलं तर 2 तास लागतात. अंतर किती आहे? 60-70 किलोमीटर, 75 किलोमीटर, 80 किलोमीटर, पण 2 तास लागतात. रहदारीचे इतके प्रश्न आहेत की त्या ठिकाणी कोणीच काही करू शकत नाही. रहदारीच्या प्रश्नाला मान्यता द्यावी लागते, प्रायोरिटी द्यावी लागते, दळणवळणाची साधनं निर्माण करावी लागतात, मोठमोठे पूल निर्माण करावे लागतात, शेतीसाठी बंधारे बांधावे लागतात, त्या ठिकाणी मोठमोठे केटीवर्स उभे करावे लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला प्रायोरिटीवरती दिल्यानंतर आपल्याला नंतर शेती या विषयाला जी प्रायोरिटी येते ती थोडी खाली येते. पण त्याला प्रायोरिटी मिळण्यासंदर्भात या शेतीला कायमस्वरूपी या ठिकाणी संरक्षण मिळण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला फार मोठा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे. शरदरामध्ये ती गोष्ट खरी आहे. मी आता अभ्यास करतोय. आताची कुठेतरी सरकार स्थापन झालंय, 15-20 दिवस झाले मला हे कृषी खातं मिळालं. ज्या दिवसापासून कृषी खातं मिळालंय त्या दिवसापासून जो प्रदर्शनच सुरू आहे, त्या दिवसापासून माझ्या मिटिंगा चालू आहेत. अजून बसायला कार्यालय नाही, अजून कोणत्या अधिकाऱ्यांना कुठला चार्ज आहे ते माहिती नाही. महाराष्ट्रातून फोन येतात, कधी बुलढाण्यातून फोन येतात, कधी विदर्भातून फोन येतात. आमचं सोयाबीन या ठिकाणी खरेदी केलं नाही, आमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, त्याची मुदत संपलेली आहे, बाजार उपलब्ध नाही, असे अनेक प्रकारचे प्रश्न शेतकरी मलाच फोन करतात. कारण बाईटवरती बऱ्याच वेळा बाईटवरती टीव्हीवरती मीच दिसतो, बाकी शेतकरी दिसत नाही. मग शेवटी मी पर्यटन मंत्र्याला फोन केला की म्हटलं बाबा हे काय भानगड आहे सोयाबीन खरेदीचं, सगळे लोक मलाच विचारताय, ते खातं तुमच्याकडे आहे. मग त्यांनी मला एक्सप्लेन केलं की त्या संदर्भामध्ये आपण 31 तारखेपर्यंतची मुदतवाढ खरेदीसाठी दिलेली आहे आणि बार्गन जे कमी आहे त्याला टेंडर काढावं लागतं, टेंडर काढलेलं आहे. उद्या परवा टेंडर काढून ते 2-4 दिवसामध्ये बारदाने उपलब्ध होईल. आता भाव जो प्रश्न आहे तो भाव हा केंद्र सरकार ठरवतो, ते काय राज्य सरकार ठरवत नाही. त्यामुळे ज्या भावाच्या बाबतीमध्ये मी केंद्राच्या केंद्रीय मंत्री बरोबर चव्हाण साहेबांच्या बरोबरही बोललेलो आहे, त्या संदर्भात चर्चा चालू आहे. कांद्याच्या निर्यात मूल्यावरती त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यामुळे आपले शेतीचे 50% प्रश्न हे केंद्राशी निगडीत आहे, केंद्राच्या धोरणाशी निगडीत आहे. केंद्रातून धोरण येऊन केंद्रातून अनुदान येऊन आपल्याला शेतकऱ्यांना द्यावं लागतं. अनेक वेळा केंद्रातून पैसे यायला उशीर होतो, अनेक वेळा राज्य सरकारमध्ये काही वेळा उशीर होऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे अडचणी या ठिकाणी येतात. परंतु ही स्ट्रीमलाईन केलं पाहिजे, ऑनलाईन झालं पाहिजे सगळं आणि शेतकऱ्यांना क्लिकवरती सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. ज्याप्रमाणे केव्हीकेने ॲप तयार केलंय आणि त्यांना एखादा प्रश्न निर्माण झाला त्या शेतकऱ्यांनी जर त्या प्रश्नावर जर हे केलं तर दुसऱ्या मिनिटाला त्याला या ठिकाणी सोल्युशन मिळतं. अशा प्रकारे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे गेले पाहिजे. कोणीही मध्यस्थी येता कामा नये, कुठल्याही कृषी अधिकाऱ्याकडे जायचं नाही, कोणत्याही तहसीलदारकडे जायचं नाही, कोणत्याही याच्याकडे जायचं नाही आणि 100% डायरेक्ट शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी कसा जाईल या संदर्भाचे एक ॲप मी लॉन्च करतोय. आणि ते ॲप करण्यासाठी काही IITचे विद्यार्थी या ठिकाणी मी हायर केलेले आहेत, त्यांनाही पुण्याला बसवलेले आहे. आपल्या कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास पूर्ण जे लोक अधिकारी काम करतायत त्यांना त्यांना जोडीला दिलेलं आहे. आणि कृषी क्षेत्रामध्ये ज्या लोकांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिले, ज्यांचं आपण कौतुक केलंय, त्यांच्यातले काही सिलेक्टेड लोक आपण या ठिकाणी बसून त्यामध्ये ते एक नवीन ॲप तयार करण्याचा माझा विचार आहे की सुरळीतपणा यामध्ये आला पाहिजे. अनागोंदी कारभार या ठिकाणी असता कामा नये. विद्यापीठ त्यांचं काम वेगळं करतात, त्यांचं संशोधन काय चाललंय त्यांनाच माहिती.
केव्हीके त्यांचं काम वेगळं करतात, त्यांचं संशोधन वेगळंच आहे. काही केव्हीके यशस्वी आहेत, काही केव्हीके अयशस्वी आहेत. त्यामुळे याचं सगळं ऑडिट करण्याची गरज आहे. काही महाविद्यालयामध्ये चांगलं शिक्षण मिळतं, काही महाविद्यालय नुसते नावाला या ठिकाणी करून ठेवले. त्यामुळे अशा प्रकारचं खूप मोठं या ठिकाणी अनास्था या संपूर्ण कृषी खात्यामध्ये या ठिकाणी मला बघायला मिळते. अजून तर मी काही या ठिकाणी बघितलेलं नाही, परंतु त्यामध्ये माझी धारणा आहे, पक्की आहे की या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल केला पाहिजे. कारण हा मोठा वर्ग आहे, या वर्गाला जोपर्यंत हमी मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी हा वर्ग शेतीकडे वळणार नाही. शेती हा तसा विषय गुंतागुंतीत जरी असला तरी शेती हा आवडीचा पण विषय असतो. अनावश्यक चिंता करून काही घडत नाही माणसाच्या जीवनामध्ये. आपण चिंता जास्त करतो. चिंता म्हणजे काय? आपण कर्ज न घेतलेल्या गोष्टीचं व्याज भरणे. काय चिंता? आपण काही रुपये करत नाही, काही नाही का आपलं अनावश्यक या ठिकाणी आपल्याला आजार प्राप्त करून घ्यायचे. त्यापेक्षा काम करत राहिलं पाहिजे, कामातून उत्पादन काढलं पाहिजे आणि उत्पादनाला मार्केटिंग या ठिकाणी कसं मिळेल त्या संदर्भात प्रयत्न केले पाहिजे. मार्केटिंगमध्ये आता नवीन नवीन सुविधा आल्या आहेत. विमानतळावरती वेगवेगळ्या प्रकारचे विमान यायला लागले. पूर्वी दळणवळणाचे साधनं जरी कमी होती तरी पण लवकर माणूस पोहोचत होता. लोकसंख्या वाढत चालली, शेतीमध्ये तुकडे होत चालले, अनेक गोष्टीची संकट आहेत. पण याच्यातून मार्ग जर आपण काढला तर करू शकतो. आता पूर्वीची पीक पद्धती आणि पारंपरिक पीक पद्धती आणि आताची पीक पद्धती यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे आता जे पिकाचं उत्पादनही वाढलंय, मार्केटिंगही त्यांना रस्त्यात करता येते, मोठमोठे स्टॉल निर्माण झाले, कंपन्या निर्माण झाल्या. त्या अशा पद्धतीने आपल्याला नवीन तंत्रज्ञान अवगत करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे. मी तर आता कृषी विद्यापीठाच्या काही जमिनी आहेत, जवळपास 17-18 हजार एकर जमिनी आहे. त्या जमिनी किती वर्षाच्या अशाच पडून आहेत, त्याला कंपाऊंड सुद्धा घातलेलं नाही. काही ठिकाणी अतिक्रमण चालू आहे, त्यामध्ये सगळं पाणी आहे, परंतु शेती कुणी करत नाही. चांगले शेतकरी असतील तर आम्ही त्यांना लीजवर करायला देऊ, शेतकऱ्यांना देऊ. केव्हीके जर शेतकरी तयार असेल तर आम्ही त्यांना पण जमिनी उपलब्ध करून देऊ. मालकी कृषी खात्याची राहील, परंतु त्या ठिकाणी प्रयोगशील जर काम करणारे शेतकरी पुढे येणार असेल, उत्पन्न घेणारे शेतकरी पुढे येणार असेल तर आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा तो एक रस्ता मोकळा करण्याचा आमचा विचार आहे. आता काय झालंय, आपला शेतकरी गाव सोडत नाही. आपला नारायणगावचा शेतकरी जुन्नरला जायला नाही म्हणतो, जुन्नरचा शेतकरी सिन्नरला यायला नाही म्हणतो, सिन्नरचा शेतकरी पिंपळगावला जायला नाही म्हणतो. आपण गाव सोडत नाही. आता अकोल्याला 10,000 एकर जमीन, अकोल्यातले शेतकरी पुढेच येत नाही. ते म्हणतच नाही की आम्हाला काहीतरी प्रयोग पाहिजे, आम्हाला काहीतरी शेती करायला द्या, आमचं काहीतरी वेगळं आहे. पण हे प्रबोधन करण्याचं जे काम आहे ते सुद्धा भविष्यात आपल्याला खूप करावं लागणार आहे. कारण शेतकऱ्यांना आपण वेगवेगळं ज्ञान, तंत्रज्ञान, औषधं, बी, बियाणं, खतं ही सगळी जरी या ठिकाणी तयार करत असलो, पण ती लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचा इफेक्ट या ठिकाणी मिळणं आणि त्यातून उत्पादन वाढणं आणि मार्केटिंगला या ठिकाणी माल जाणं, याची साखळी या ठिकाणी तयार करावी लागणार आहे. यामध्ये बनावट कंपन्या खूप आल्या औषधांच्या, बनावट कंपन्या खूप आल्या खतांच्या, रजिस्ट्रेशन नाही, कोणाकडे रजिस्ट्रेशन करायचं ते माहिती नाही, मार्केट कमिटीकडे रजिस्ट्रेशन आहे की नाही, व्यापारी जो माल घेतो शेतकऱ्यांचा तो बांधावर जाऊन माल घेतो, त्याला आपल्याला आपण मुभा दिलेली आहे, पण अशा प्रकारची मुभा देऊन चालणार नाही. व्यापारी पळून जातो. आमदार म्हणजे ती गोष्ट खरी आहे, अनेक व्यापारी पळून गेले. आता आम्ही त्यांच्यावर फौजदारी केस दाखल करतो. आज मला काही महिला शेतकरी भेटले, काही शेतकरी भेटले, त्यांचे म्हणणे की कंपनीने खोटं बी बियाणं दिलं. तुम्ही खोटं बी बियाणे घेताच का? त्यासाठी रजिस्ट्रेशन या ठिकाणी आवश्यक आहे. आणि रजिस्टर्ड टेस्टेड जे अनिल दादा म्हटले त्याप्रमाणे टेस्टेड ज्या कंपन्या आहेत त्यांचं रजिस्टर बुक ठेवायचे आणि शेतकऱ्यांना आवाहन करायचे, टेस्टेड कंपन्या व्यतिरिक्त कोणाकडे माल घ्यायचा नाही. आपल्याला जो माल स्वस्त मिळतो, जे औषध स्वस्त मिळतात, जे खतं स्वस्त मिळतात, आपण त्याच्याकडे जातो. आणि दुकानदाराला त्याच्यामध्ये जास्त नफा आहे. तो दुकानदार म्हणतो, हे नाही हे औषध मारा, हे नाही हे खतं घेऊन जा, हे नाही हे बियाणं घेऊन जा. म्हणजे दुकानदाराची करतो, त्याचा नफ्याचा विचार करतो आणि आपल्याला मग चुकून एखाद्या चुकून कंपनीचं बी बियाणं वापरलं तर त्यामध्ये आपल्याला तोटा येतो. आणि शेती हा विषय असा आहे की एक वर्ष तोटा आला तो पुढे 10 वर्ष त्याला बरोबर रुटीनवर येण्यासाठी जातात. त्यामुळे कोणाची शेती असो, द्राक्ष बागायतदार तर फार मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे आता द्राक्ष बागायच्या संदर्भात आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी खूप अभ्यास केला याच्यावरती. मी आता KVK मध्ये पण काही द्राक्ष बाग पाहिले, त्या ठिकाणी त्यांनी कव्हर चाललंय, कव्हरचं अनुदान काही ठिकाणी सरकार देते, आणखी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अनुदान कसं देता येईल आणि शेतकऱ्यांना संरक्षण कसं देता येईल. पीक विम्याच्या माध्यमातून आमदार म्हणतात गोष्ट खरी आहे, ज्या शेतकऱ्याने ज्या तारखेला पीक विमा उतरला त्याने त्याची परिस्थिती जशी असेल त्याप्रमाणे त्याचं हार्वेस्टिंग होईपर्यंत त्याला त्या ठिकाणी तो विमा लागू राहायला पाहिजे. अशा प्रकारची अट आपल्याला या ठिकाणी टाकावी लागेल. एवढंच नव्हे तर मी त्याच्या पुढे जाऊन असं सांगतो की परदेशामध्ये उत्पादन जे एक एकरी उत्पादन समजा 100 टनाचं आहे द्राक्षाचं आणि ते जर 70 टन झालं तर 30 टनाची भरपाई सुद्धा विमा कंपन्यांनी दिली पाहिजे. त्याच्यामुळे जर त्याचा दोष असेल तर कंपनी दिली पाहिजे. आणि अतिवृष्टीमुळे किंवा गारपीटमुळे ज्या शेतीचं नुकसान होत आहे त्याला आता कृषी अधिकारी येऊन पंचनामे करणार नाही, त्याला आता कुठल्या अधिकारी येऊन पंचनामे करणार नाही. आम्ही सरळ गुगलवर इमेज घेऊ, गुगलवर नुकसानीचा अंदाज घेऊ आणि त्या शेतकऱ्याच्या नावावर डीबीटीने पैसे पाठवून देऊ. आम्ही आता हे सगळं मध्यस्थी बंद करून टाकले. पीक कापणी कापणी करा, कापणी केल्यावर तो कृषी अधिकारी म्हणतो की तो ज्याचं नुकसान झालं त्याचा पंचनामा नाही, ज्याचं नाही झालं त्याचा वशिल्याने पंचनामा. म्हणजे अशा प्रकारचे प्रयोग सुद्धा बरेच घडलेले आहेत. त्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी पारदर्शकता यावी म्हणून आम्ही या ठिकाणी गुगलवरनं त्यांचे सर्वे करणार आहोत आणि गुगलवरनं ज्या शेतकऱ्याचं जेवढ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई आम्ही डायरेक्ट त्याला डीबीटीच्या माध्यमातून त्याच्या अकाउंटवर देण्याचा माझा विचार आहे. त्यामुळे सुटसुटीतपणा याच्यामध्ये आणण्यासाठी माझा प्रयत्न 100% राहणार आहे. आणि शरदराव, आपल्याला काय इंटरेस्ट नाही होत त्याच्यामध्ये. तुम्ही जे म्हणतात की बाकीचा माल नसेल तर आम्हाला मालात काही इंटरेस्ट नाही. मी तसा मालदार माणूस आहे, मला त्या मालदार मला काही कमी आहे, मला टेन्शन नाही, मला कसं अपेक्षा नाही, मला मागणी नाही. पण मी शेतकरी आहे, हाडाचा शेतकरी आहे, मी शेतीमध्ये काम केलेलं आहे. मग ठीक आहे, आज माझा राहणीमान बदलला असेल, माझे राजकीय विचार बदलले असतील, पण शेतकऱ्याचे प्रश्न ते काल होते, ते आजही आहे, ते उद्या राहणार आहे, परवा तेच राहणार आहे. त्यातून शाश्वती मुळात शेती उत्पादनाची हमी जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत शेतकरी हा अस्थिर आहे आणि अस्थिर असलेला शेतकरी स्थिर करण्यासाठी आपल्याला काही धोरणं बदलावी लागतील, काही अनेक गोष्टीमध्ये बदल करावे लागतील, बियाणामध्ये बदल करावा लागेल, रजिस्टर्ड कंपन्या कराव्या लागतील आणि व्यापारी जे आहेत व्यापाऱ्यांचं या ठिकाणी जर बँकाकडनं त्यांना सॉल्वन्सी मिळाली, सॉल्वन्सी एवढाच माल त्यांना खरेदी करता आला तर that is assurance. Solvency is as good as assurance. कारण व्यापारी काय 5-50 हजार रुपये बँकेत भरला, लाख रुपये भरले बँकेमध्ये, पावती दाखवून देतो मार्केट कमिटीला, माझ्या बँकेत पैसे, दुसऱ्या बँकेतून पैसे काढून घेतो, त्यामुळे ते काय अश्युरन्स राहत नाही, मार्केट कमिटी येरझारा घालते. त्यामुळे सॉल्वन्सी म्हटलं की 100% तुमचा तो कागद आहे त्याच्यामध्ये पैसे आहेत, तेवढ्याच पैशाचा माल त्या व्यापाऱ्याने खरेदी करायचा आहे. अशा प्रकारची एक शिस्त त्यामध्ये आणावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न सुरू आहेत. 100% यामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी मी कुठेही मागे पुढे राहणार नाही आणि मला या क्षेत्रामध्ये मी बांधावर जाऊन शेतकरी चर्चा करण्याची माझी मानसिकता आहे. मी स्वतः सगळ्या बांधावर सगळ्या शेतकऱ्यांना फिरणार आहे. जे वेगवेगळे शेतकरी प्रयोग करतात तेही आहेत, त्यांच्याकडे जाणार आहे आणि जे अनसक्सेस आहेत, ज्यांना आशा सोडून दिले की शेती आम्हाला विशेष परवडत नाही, तर ठीक आहे, शेतीचे प्रकार वेगवेगळे आहेत, मातीचे प्रकार वेगवेगळे आहेत, पाणी कोरडवाहू शेती आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे, पण कोरडवाहू शेतीमध्ये काय घेतलं पाहिजे, ते काय पिकलं पाहिजे, काय कुठं विकलं पाहिजे, याचाही या ठिकाणी आपल्याला साधक बाधक विचार करावा लागणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण माझी एकच आपल्या सर्वांना विनंती की तुम्ही थांबू नका. थांबण्यासाठी एक क्षेत्र नाही आहे, या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी एक क्षेत्र आहे. सातत्याने प्रयोग करत पुढे जात राहिलं पाहिजे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला कुठे ना कुठे यश हे निश्चितपणे मिळतं. त्यामुळे प्रामाणिकपणे प्रयत्न करणं हा शेतकऱ्यांनी जर आपला या ठिकाणी गुण ठेवला आणि बाकीचं दुसरीकडे काय चाललंय हे कधीच बघू नका. शेतकरी काय करतो, आपल्या बागेत सोडून देतो, त्याच्या बागेत चर्चा करतो. तर दुसऱ्याच्या बागेत चर्चा करायची, दुसऱ्याच्या पिकात चर्चा करायची, दुसऱ्याच्या घराची चर्चा करायची, हे उद्योग कमी केले आणि आपल्या वाट्याला जे आलंय ते जर आपण प्रामाणिकपणे करत राहिलो, मला असं वाटतं यश निश्चित आहे. सरकार तुमच्या पाठीशी आहे, कुठेही कमी पडणार नाही. यामध्ये मी सरकारमध्ये पण तसा सक्षम मंत्री आहे, काही काळजी करू नका. मी जरी पहिल्यांदाच मंत्री झालो असलो तरी सुद्धा मी कुठेही कमी पडत नाही, माझ्या मतदारसंघात तर नाहीच नाही, पण आता महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कमी पडू देणार नाही, हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की अतिशय चांगली शेती आणि ज्याप्रमाणे केव्हीके प्रयत्न करतोय नारायणगावचं, त्या धर्तीवरती आणखी काही मला जर या ठिकाणी चांगले केव्हीके उभे करता आले आणि काही बदल करता आला तर तोही माझा प्रयत्न राहणार आहे. या संदर्भात जी जी मदत लागेल त्या संदर्भात केंद्रीय मंत्री माननीय चव्हाण साहेब हे मध्य प्रदेशचे अनेक वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांना या शेतकऱ्यांच्या संदर्भातला खूप या ठिकाणी जाणीव आहे आणि त्यांना अभ्यास पण आहे त्यांचा. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही दिल्लीला एकदा प्रस्ताव घेऊन या आणि आपण मॅरेथॉन 4 तास बसू. आपले महाराष्ट्र सरकारचे अधिकारी, केंद्र सरकारचे अधिकारी, स्वतः केंद्रीय कृषी मंत्री आणि मी, आपण सगळे बसून आणि त्या ठिकाणी जे निर्णय तुम्हाला पाहिजे ते निर्णय आपण या ठिकाणी घेऊ आणि या ठिकाणी राज्य सरकारला निश्चितपणे आश्वासित करू. एवढंच नव्हे तर देशातला शेतकरी या ठिकाणी कसा संरक्षित होईल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करू, अशा प्रकारचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. आज आपण सर्वजण आलात. अनेक या ठिकाणी कंपन्यांनी, अनेक आमच्या स्टॉलधारकांनी, केव्हीकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्वांनी अतिशय मनपूर्वक स्वागत केले, सत्कार केले. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तात्यांनी मला या ठिकाणी बोलवून जो काय मान सन्मान दिला त्याबद्दल तात्यांचे आणि या संपूर्ण केव्हीकेच्या ज्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्या स्टाफचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खूपच वेळ झालेला आहे, मला पुढे अजून 4 वाजता अकोल्याला एक कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन आहे, त्यामुळे पुढे जाण्यासाठी आपण परवानगी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.